आपला दोघांचा इंटरव्ह्यू व्हावा ही लोकांची मागणी. का राहिला नगर मनमाड रोड इतक्या मागे? कारण स्थानिक आमदारांचे हॉटेल्स, त्यांच्या गाड्या काय असेल ते कार्यकर्त्यांचे हॉटेल्स हे मध्ये येत होते. मग आता संग्राम जगताप उड्डाणपुलासाठी मॅनेज कसं केले?
उड्डाणपूल रखडला ज्या कालावधीमध्ये नारळ फोडलं गेलं त्या कालावधीमध्ये आमदार शिवसेनेचे होते, संग्राम जगताप नव्हते.
हां, बरोबर. हां, तर तुम्ही संसदेमध्ये असा काही मुद्दा मांडणार आहेत की आता इथून पुढे जो खासदार, जो कोणी उमेदवार तुम्ही लोकसभेसाठी द्याल तो उच्च शिक्षित, तो ग्रॅज्युएटेड असला पाहिजे. फक्त मतदारसंघापुरतं कशाला, ऑल ओव्हर करा ना.
माझ्या कोविड फ्लायओव्हर झालंच नसतं, त्यांना बरोबर घेतलं नसतं तर मी तुम्हाला लिहून देतो आज.
मग मी तेच म्हणते, फ्लायओव्हरला अडचण होती का संग्राम जगतापांची?
सांगतो ना. नाही, संग्राम जगतापची नव्हती, संग्राम जगतापची नव्हती.
मग मध्यंतरी तुमचं रोहित पवारांचं थोडं थोडं जुळायला लागलं होतं, अशा बातम्या येत होत्या, परत बिघडलं लगेच.
अहो जुळालंच नाही कधी, जुळवलंच नाही कधी.
अच्छा, जुळवलंच नाही का?
हे मग हा तर गैरसमज आहे माझा.
<laughs> नमस्कार, मी Vijaya Waman. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये Sujay Vikhe Patil विरुद्ध निलेश लंके ही लढत सुरू झाल्यापासून तर आतापर्यंत इथला प्रचार रंगतदार ठरतोय. आणि खरा विषय आणि ट्विस्ट कुठे आणलाय माहितीये की नगर जिल्ह्यामध्ये योगी आदित्यनाथ येणार आहेत. इथूनच वारं जे आहे ते फिरू शकतं अशा सुद्धा आता ज्या आहेत त्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. परंतु ते झालं केंद्राच्या पातळीवरती, नेमकं दक्षिणमध्ये काय सुरू आहे यावरती आपण आज बोलणार आहोत. खरं तर सगळ्यात पहिलीच प्रोसेस अशी की आपला दोघांचा इंटरव्ह्यू व्हावा ही लोकांची मागणी, कारण लोकांना असं वाटतंय की आमच्या साहेबांचे मुद्दे जे आहेत ते येत नाहीयेत समोर, तर त्यासाठी आजचा हा इंटरव्ह्यू होतोय. सगळ्या प्रेक्षकांनाही सांगायला आवडेल की मी या मतदारसंघाची मतदार आहे. सो एक मतदार आपल्या लोकप्रतिनिधीला आजचे काय आहे नाही ते सगळे प्रश्न करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा की Sujay Vikhe Patil यांनाच पुढचे 5 वर्ष खासदार करून दिलं पाहिजे, यासाठी कुठली 5 कारणं सांगता येतील?
विकास, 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 विकास.
बरं, विकासाच्या मुद्द्यांमध्ये कोणते मुद्दे ऍड करता येतील?
आपण विकासाच्या माध्यमातून सगळ्या घटकांना कव्हर केलं असाच विकास आपण केला.
हम्म हम्म
कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत फ्लायओव्हर तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिला, नगर बायपास तुम्ही डोळ्यांनी पाहिला, नगर करमाळा रस्ता तुम्ही डोळ्यांनी पाहिला, आढळगाव जामखेड तुम्ही डोळ्यांनी पाहिला, काष्टी ते आढळगाव रस्ता तुम्ही डोळ्यांनी पाहिला, नगर मनमाडचं काम आत्ता एकदम जोरात चालू आहे.
हम्म
इतकी कनेक्टिव्हिटीचे कामं, जवळपास 10,000 कोटी रुपयाचे कामं यापूर्वी कधीही 45-50 वर्षामध्ये एका कालावधीमध्ये एका खासदारांनी नारळ पण फोडलं, भूमिपूजनाचं आणि उद्घाटन पण केलं त्याच टर्ममध्ये, असं कधी घडत नाही.
हम्म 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 बर.
आणि त्या 5 वर्षामध्ये 2 वर्ष तुम्ही कोविडच्या बाजूला काढा, ऑब्व्हियसली, कारण की लॉकडाऊन होतं.
बर.
हे माझे 3 वर्षाचे कामं कनेक्टिव्हिटीचे आपण केले. दुसरा मुद्दा, नगरमध्ये आपल्या या संपूर्ण जिल्ह्याची जर रचना पाहिली तर 35 वर्षापूर्वी अहिल्यानगरमध्ये MIDC होती. विकास किंबहुना MIDCला वाढ झाली नाही. युवकांना रोजगाराचा प्रश्न होता. आपण 3 MIDCs, Shrigonda तालुका, शिर्डी आणि अहिल्यानगर शहर, विळदघाट, 3 MIDC, total 1600 एकरची MIDCs आणि आता कर्जतची माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रस्तावित झाली. त्याचं भूसंपादन आहे, त्या भूसंपादन प्रक्रियेला जो वेळ लागेल तो लागेल, पण या 3 MIDCs जमीन मोफत दिली गेली, नावावर ट्रान्सफर झाली, 7/12वर MIDC लागलं, शिर्डीचं लेआउट फायनल झालंय, नगरचं लेआउट फायनल झालंय आणि आता इंडस्ट्रीजचे अर्ज घेण्यात आलेत आणि आचारसंहिता संपल्यानंतर प्लॉट अलॉटमेंट सुरू होईल. त्यामुळे रोजगाराचा जो प्रश्न आहे तो आपण पुढच्या 5 वर्षामध्ये या MIDCवर येणाऱ्या इंडस्ट्रीजच्या माध्यमातून सोडवला जाईल. तिसरा मुद्दा, महिला बचत गट सक्षमीकरण अभियान. याच्या अगोदर एवढं प्रभावी पद्धतीने कुठल्याच पालकमंत्र्यांनी राबवलं नव्हतं जेवढं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी राबवलं. आपण जवळपास 50 कोटी रुपये जिल्हा नियोजनमधून 2 वर्षामध्ये महिला बचत गटांना स्वयंरोजगार निर्मितीसाठी खर्च केले. प्रत्येक बचत गटाला आपण त्यांच्या त्यांच्या साहित्य आणि विक्री करण्यासाठी स्टॉल वाटले, त्यांना त्यांच्या उत्पादनाच्या दृष्टिकोनातून उत्पन्न व्हावं या दृष्टिकोनातून पिठाची गिरणी असेल, मसाल्याचं मशीन असेल, शेवया बनवण्याचं मशीन असेल, असं वाटप करण्यात आलं. त्यामुळं महिला नारी सक्षमीकरण आपण ते केलं. म्हणजे महिला कव्हर झाल्या, युवक कव्हर झाले, कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून सगळेच स्ट्रक्चर कव्हर झाले. चौथा मुद्दा, ज्येष्ठ नागरिक. ज्येष्ठ नागरिक असा घटक होता जो कदाचित वंचित राहतो प्रत्येक प्रक्रियेपासून. देशामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी राष्ट्रीय वयोश्री योजनेची सुरुवात केली, ज्याचा उद्देश होता की 65 वर्षाच्या पुढच्या ज्येष्ठ नागरिकांना, ज्यांना कदाचित जीवन आवश्यक साहित्य लागतं, चष्मा, काठी, बेल्ट, कमरेचा पट्टा, यासाठी देशामध्ये दरवर्षी 75 कोटी रुपये बजेटची तरतूद करण्यात आली. 75 कोटी रुपये देशाचं बजेट होतं, त्या 75 कोटीपैकी 45 कोटी रुपये एकट्या अहिल्यानगरला आपण आणले. यासाठी प्रधानमंत्र्यांनी पूर्ण खासदारांच्या मीटिंगमध्ये माझं त्या ठिकाणी सराहना केली. ते म्हणजे काम असं झालं पाहिजे. तो भाग वेगळा की नंतर त्यांनी नाराजी अशी व्यक्त केली की एकच माणूस 45 कोटी घेऊन जातो देशाच्या बजेटचं. तर म्हणजे साहेब मी राबवली, कारण की हेच 75 कोटी त्याच्या मागच्या फायनान्शियल लॅप्स होत होते, कारण की कोणीही ते राबवत नव्हतं. आपण राबवलं. 45,000 लाभार्थ्यांना आपण साहित्य दिलं. सगळे ज्येष्ठ नागरिक ज्यांना कदाचित त्यांचे मुलं विचारत नसतील, कदाचित त्यांना घरी विचारलं जात नसेल किंवा आर्थिक परिस्थितीही नसेल सामान घ्यायला, ते आपण केलं. म्हणून ज्येष्ठ नागरिक आपण त्या ठिकाणी कव्हर करायचा एक चांगला प्रयत्न आणि सकारात्मक प्रयत्न, 45 कोटीचं साहित्य वाटलंय, हे काय कागदावर आहे.
हं, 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 हं.
आणि सहावा घटक आहे दिव्यांग, डिसेबल्ड पीपल.
बर.
डिसेबल्डला आपण परत 10,000 डिसेबल्ड लोकांना साहित्य दिलंय, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्याच माध्यमातून दिलंय.
हं.
म्हणून 5 मुद्देच विचारले तुम्ही, माझे भरपूर आहेत पण मी तुम्हाला 5 सांगितले.
हं. उड्डाणपुलाचा एक मुद्दा, उड्डाणपूल पण रखडला कारण स्थानिक आमदारांचे हॉटेल्स, त्यांच्या गाड्या काय असेल ते कार्यकर्त्यांचे हॉटेल्स हे मध्ये येत होते आणि शहराचे आमदार संग्राम जगताप राहिलेत. मग आता संग्राम जगताप उड्डाणपुलासाठी मॅनेज कसं केले?
उड्डाणपूल रखडला, ज्या कालावधीमध्ये नारळ फोडलं गेलं त्या कालावधीमध्ये आमदार शिवसेनेचे होते, संग्राम जगताप नव्हते, बरोबर.
हां, बरोबर. हां. हं.
पहिलं भूमिपूजन झालं तेव्हा नगर शहराचा आमदार शिवसेनेचा होता, मग त्या कालावधीमध्ये का नाही झालं?
हं. बरोबर.
कोणीही काम थांबवत नव्हतं.
मग
त्या ठिकाणी समन्वयाचा अभाव आणि मूळच प्रश्न असा आहे की जोपर्यंत नॅशनल हायवेचं एकच म्हणणं होतं, जोपर्यंत डिफेन्स आम्हाला वर्किंग परमिशन देत नाही त्यांच्या जमिनीवर तोपर्यंत नॅशनल हायवे वर्क ऑर्डर देणार नाही, एवढाच मूळ मुद्दा होता.
हां. बर.
मी डिफेन्सची परवानगी आणू शकलो. परमेश्वराची कृपा माझ्यावर होती की त्या कालावधीमध्ये देशाचे लष्कर प्रमुख हे नरवणे साहेब होते, महाराष्ट्रीयन होते.
हं. हं.
माझ्या आजोबा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांबरोबर कधीतरी त्यांचा योग डिफेन्स कमिटी चेअरमन असल्यामुळे आला असेल. त्या गोष्टीचा फायदा मला झाला. त्यांनी सगळी प्रक्रिया समजून घेतली आणि परवानगीचे आदेश खाली डिफेन्समधून आपण आणले आणि डिफेन्समधून आल्या लगेच वर्क ऑर्डर झाली.
बर.
मूळ प्रश्नच हा नाही, कोणी अडवत नव्हतं आणि आमदार बदलून गेले.
हं. हां.
10 वर्षामध्ये 3दा भूमिपूजन झालंय, बरोबर आहे का नाही?
हां, हां, माहिती आहे. बरोबर.
मग 3दा भूमिपूजन झाल्यावर त्या त्या कालावधीमध्ये भूमिपूजनाच्या वेळेस आमदार कोण होते हे पण तुम्ही पाहिलं पाहिजे.
हं. हं, हं, हं.
आणि मी कोणाला मॅनेज करत नाही.
बरं.
रस्त्यामध्ये येणारा कोणाचंही अतिक्रमण असेल, मग तो कुठल्याही पक्षाचा नगरसेवक असेल, भाजपचा का असेना, शिवसेनेचा का असेना, राष्ट्रवादीचा का असेना, मी सगळे अतिक्रमण काढून तो फ्लायओव्हर पूर्ण केला.
हं. हं. आमदारांचा विषय निघालाय. जर तुम्हाला 2019चे तुमच्या प्रचाराचे दौरे आठवत असतील तर अनिलभैय्या राठोड पायाला भिंगरी लावून तुमच्या प्रचारासाठी फिरत होते. आज त्यांची कमी जाणवते का?
नाही, 100%. अनिल भैयासारखा माणूस आजारामध्ये देखील त्यांनी मला फार सहकार्य केलं आणि मी ते कधी विसरणार नाही. मी वारंवार बोललो ह्या विषयी.
बर.
अनिल भैया असताना मागच्या वेळेस माझ्या लोकसभेमध्ये शिवसेनेने फार ताकद माझ्यासाठी लावली.
हं.
मी त्यामुळं फार मोठा आधार मला मिळाला आणि मी त्यामुळं निवडून आलो. फार मोठा वाटा शिवसेनेचा आहे. भाषणामध्ये बोललो, त्याच्यामध्ये बॅकट्रॅक करायचं काही कारण नाही.
बर.
मात्र मात्र आज अनिल भैया गेल्यानंतर राज्यामध्ये सरकार महाविकास आघाडीचं आलं.
हं. हं. हं.
भाजपने शिवसेनेला सोडलं नाही, शिवसेना भाजपला सोडून गेली.
हं.
लक्षात घ्या, आम्ही कोणाला सोडलं नाही, आम्हाला लोक सोडून गेले, सत्तेमध्ये सहभागी झाले. मग जर आम्हाला लोक सोडून गेले असतील तर मग आम्ही त्यांच्या मागे का जावं? आम्ही स्वतंत्र अस्तित्व भारतीय जनता पार्टीमधून आम्ही स्वतंत्र काम केलं, आमची संघटना बांधली आणि आज महायुती म्हणून जे शिवसेना राष्ट्रवादीचे सहकारी वरती पक्षस्तरावर निर्णय झाला तो आम्ही बरोबर घेऊन चाललोय.
आता राज्याचा विषय निघाला म्हणून मी त्या मुद्द्याला हात घालते की आम्ही कुणाला सोडून गेलो नाही, ते आम्हाला सोडून गेले. भाजपा हा सगळ्यात मोठी पार्टी आजच्या डेटला. भाजपला ते सोडून गेल्यानंतर ते त्यांच्या स्वकर्तृत्वावर पुन्हा उभे राहू शकत होते. पुन्हा शिवसेना फोडायची, पुन्हा राष्ट्रवादी फोडायची गरज काय होती?
राजकारणामध्ये योग्य उत्तर दिलं गेलं पाहिजे. राजकारणामध्ये गद्दारीला क्षमा नाही, हे धोरण प्रत्येक पक्षाचं आहे. आमच्या पाठीत खंजीर खुपसला गेला, त्याचं योग्य ते उत्तर आम्हाला देणं भाग होतं आणि ते आम्ही दिलं. आदरणीय फडणवीस साहेबांनी जे कामं केले, जो विकास केला, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की जेव्हा मागच्या विधानसभेचा प्रचार होत होता, माननीय उद्धव साहेब स्टेजवर आहेत, तुम्ही भाषणं काढा ना, ती क्लिप का दाखवत नाही की जेव्हा मोदी साहेब म्हणते की देवेंद्र जी के नेतृत्व में अगली सरकार बनेगी, अमित शाह म्हणायचे देवेंद्र जी के नेतृत्व में अगली सरकार बनेगी, नड्डा साहेब येऊन म्हटले किंवा गडकरी साहेब म्हटले देवेंद्रजी मुख्यमंत्री होऊन पुढचं सरकार स्थापन होईल. त्या प्रत्येक भाषणामध्ये उद्धव साहेब स्टेजवर होते का नव्हते एवढं सांगा.
होते ना, बरोबर.
मग तेव्हा का नाही बोलले तुम्ही? असं काय तुम्हाला अचानक शब्द आठवला निवडणुकीनंतर? आम्ही एक पथ्य पाळतो, आम्ही मैत्री इमानदारीने निभवली आणि मैत्रीमध्ये झालेला घात याचं उत्तर हे राजकारणामध्ये दिलं गेलं पाहिजे. असं जर चालत गेलं की तुम्ही फॉर ग्रांटेड घ्यायला लागले, तुम्ही काही केलं तरी आम्ही सहन करणार असं नाही होऊ शकत. योग्य ते उत्तर दिलं आणि आज महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही हे केलंय. 3 वर्ष जर मुख्यमंत्री फेसबुक लाईव्हवरच असतील, 3 वर्ष मुख्यमंत्री फील्डवरच नसतील, तर मग जनतेने काय करायचं? सरकार बदलणं गरजेचं होतं, आवश्यक होतं आणि ते बदललं गेलं. बरं, हे पहिल्यांदा घडलंय का? लोक आजची चर्चा करतात, मागच्या 50 वर्षामध्ये काँग्रेस सरकारने काय केलं, मागच्या 50 वर्षामध्ये इतर सरकारने काय केलं, लोक इतिहास विसरून गेले आणि आपण आज वर्तमानची चर्चा करतो. वर्तमानचा पाया हा इतिहासावरच निर्माण केला जातो. ज्या समोरच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्राला फोडाफोडीचं राजकारण कोणी शिकवलं याचा इतिहास अभ्यास करा. कोणी पुलोदचा प्रयोग केला?
तुमच्या परिवाराला म्हणा किंवा तुमच्या परिवारातील व्यक्ती काँग्रेसमध्ये त्यांची कारकीर्द गाजलेली असताना किंवा त्यांना त्या पक्षामध्ये, आता जसं तुम्ही भाजपात आहे, भाजपाची बाजू ठामपणे मांडतायत, त्यांनी काँग्रेसने एवढं काही त्यांना दिलंय तरीही प्रश्न असाच केला जातो की काँग्रेसनं 70 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय केलं? ज्या शरद पवारांचा उल्लेख केला जातो की त्यांनी पुलोदचा प्रयोग केला, फोडाफोडी केली, पण कुणाचं पक्षचिन्ह तर काढून नाही घेतलं.
अहो, पक्षचिन्हापेक्षा लोकांचे आयुष्य गाडून टाकले, पक्षचिन्हापेक्षा लोकांचे परिवार फोडले, पक्षचिन्हापेक्षा लोकांच्या मध्ये फूट पाडून त्या ठिकाणी महाराष्ट्राला किती मागं नेलं याचा अंदाज तुम्ही नाही करू शकत.
एक गोष्ट लक्षात घ्या की आमची जो लढा आमच्या परिवाराने उभा केला कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलापासून, हा विचाराचा लढा आहे. आमची काही व्यक्तिगत दुश्मनी नाही, आमची काही व्यक्तिगत शत्रुता नाही, कोणच्या बरोबर नाही. आम्ही या जिल्ह्यामध्ये विकासाचं राजकारण करण्यासाठी आलेलो आहोत. काँग्रेसने काय दिलं? बरं ठीक आहे, जिल्ह्यामध्ये काँग्रेस एवढीच ताकदवर तुमचं म्हणणं आहे ना?
जिल्ह्यात नाही, ऑल ओव्हर सगळीकडेच. माझं म्हणणं असं आहे की राधाकृष्ण विखे पाटील यांचा मोठा टाइम हा काँग्रेसमध्ये गेलाय.
शिवसेनेमध्ये पण होतो आम्ही.
हा, मी असं नाकारतच नाही, पण काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी मी असं मानून चालते.
मोठा टाइमचा विषयच नाही.
ठीक आहे, तिन्ही पक्षामध्ये होते.
राष्ट्रवादीमध्ये नाही गेलो का आम्ही?
बरं ठीक आहे, फक्त काँग्रेस आणि शिवसेना धरून चालू की ह्या दोन्ही पक्ष बरी आणि ह्याच पक्षानं बरीचशी त्यांना पदं दिली, सगळ्या सत्तेमध्ये ते होतेच.
राष्ट्रवादी आम्ही कधी गेलो नाही. हो हो,
मग अशा वेळी पुन्हा तुम्ही विचारतायत की 70 वर्षात काँग्रेसने काय केलं, मग ते काहीच करत नव्हते, त्या पक्षात राहायचंच नव्हतं ना, सोडून द्यायचं होतं तसं आत्ता शेवटच्या टप्प्यात
मग सोडून दिलं ना, मग सोडून दिलं. तर जेव्हा योग्य वेळ वाटली तेव्हा सोडलं.
बर.
माझा एक प्रश्न नेहमी असतो जनतेला, मीडियावाल्यांना पण मी तोच प्रश्न विचारला.
हम्म.
तुमचं म्हणणं आहे अनेक लोक आमच्यावर आरोप करतात तुम्ही पक्षांतर करतात किंवा काय, शेवटी निकाल कोण देतं?
हम्म. हम्म.
जनता.
हम्म.
धनुष्यबाणावर माझे वडील उभे होते, 60,000 निवडून आले.
हम्म.
कमळावर उभे राहिले, 1 लाखांनी निवडून आले. आमचं काहीतरी तर कार्य असेल हो.
बर.
आम्ही काय जनतेच्या सेंटिमेंटच्या अगेन्स्ट जाऊन आमच्या स्वार्थासाठी आम्ही काही केलं? जनतेचा विश्वास आहे की हे जे करतात हे जिल्ह्याच्या आणि सर्वसामान्यांच्या भलाईसाठी करतात.
हम्म. हम्म.
मागच्या जेव्हा मी पक्षप्रवेश केला, माझ्या विरोधकांनी एवढे भाषणं वाजवले माझे, कदाचित तेव्हा मी जेव्हा काँग्रेसची भूमिका मांडत होतो काय परिणाम झाला?
हम्म. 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 हम्म.
या अहिल्यानगरच्या इतिहासामधले सगळ्यात मोठ्या मताधिक्याने खासदार मी झालो, भाजपच्या चिन्हावर झालो. 15 दिवसा अगोदर पक्षामध्ये आल्यानंतर ज्या पक्षाच्या कदाचित विरोधात किंवा ज्या पक्षामध्ये होतो त्याच्या समर्थनात भाषण करून सुद्धा लोकांनी मला निवडून दिलं. का? कारण की लोकांना दिसलं. मी भाजपचं तिकीट मागत होतो का?
हम्म. हम्म.
मी कोणाचं तिकीट मागत होतो?
काँग्रेस.
काँग्रेसचं.
हम्म.
राष्ट्रवादीकडे उमेदवार होता का?
नव्हतं.
नव्हता. लोकांना स्पष्ट दिसतं की हे द्वेषाचं राजकारण करतात. एक व्यक्ती जो 3 वर्षापासून प्रयत्न करतोय, अहो मी त्या कालावधीमध्ये यांना इतक्या वेळेस भेटलो, त्यांचं चिन्ह सुद्धा घ्यायला तयार होतो.
हम्म. हम्म.
याचे साक्षीदार माझे अजितदादा पण आहेत. पण अन्याय सहन करायचा नाही हे आमच्या आजोबांनी आम्हाला शिकवलं.
हम्म.
आम्ही अन्याय सहन करत नाही. मी सर्वस्व पणाला लावलं. एवढं सोपं इलेक्शन नव्हतं, लक्षात घ्या.
नाही, मी स्वतः तुमचा प्रचार कव्हर करत होते.
माझ्या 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 वडिलांचं विरोधी पक्षनेतेपद असताना उद्या कदाचित राज्यामध्ये सरकार आल्यानंतर त्यांना चांगलं पद मिळालं असतं काँग्रेसमध्ये, पण आम्ही पदाचा विचार नाही करत.
हम्म. हम्म.
आम्ही आमचा स्वार्थ पाहून थांबलो नाही. आम्ही निर्णय केला, आपल्यावर अन्याय होतोय, या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. माननीय फडणवीस साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही पक्षप्रवेश केला आणि लढलो.
लोकांचं म्हणणं असं आहे की राज्यामध्ये फडणवीसांच्या नेतृत्वामुळे पंकजा मुंडे, विनोद तावडे, एकनाथ खडसे असे कित्येक लोक होते जे म्हटले की आम्हाला मुख्यमंत्री व्हायचंय, तो पुढच्या वेळेस पडलेला दिसायचा. आता आमचं एक असं म्हणजे मत बनलं की आता राधाकृष्ण विखे पाटीलच घेतले की त्यांच्याकडे जवळपास सगळीच पदं आलीत. आता भाजपामध्ये येऊन जर ते म्हटले की आता मला मुख्यमंत्रीपद पाहिजे, तर मग आता त्यांनाही दाबलं जाईल की ते मुख्यमंत्री होऊ शकतील?
आम्हाला मुख्यमंत्री व्हायची इच्छाही नाही. आम्ही फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो.
बर.
मी तुम्हाला माझा राजकीय अनुभव सांगतो. मी महाराष्ट्रात अनेक मुख्यमंत्री पाहिले, जेवढ्या सक्षम पद्धतीने त्या कालावधीमध्ये, आणि आज एकनाथ शिंदे साहेब आहेत, मी आत्ताची चर्चा घेत नाही, पण फक्त प्रश्न फडणवीस साहेबांपुरता मर्यादित आहे म्हणून त्याचं उत्तर मी देईल की फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना 5 वर्ष जेवढे कामं झाले होते, 5 वर्ष महाराष्ट्रामध्ये कित्येक वर्षानंतर स्टेबल गव्हर्नमेंट एक सिंगल मुख्यमंत्र्यांनी 5 वर्षाचा कालावधी पूर्ण केला. या 5 वर्षामध्ये प्रत्येक आंदोलनाला हाताळण्यामध्ये त्यांना यश मिळालं. या 5 वर्षामध्ये अनेक प्रश्न आणि एक लाट तयार झाली होती त्यांच्या बाजूनी. सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी निवडून आला. युतीमध्ये कदाचित त्या काळात आम्हाला जर अपेक्षा होती की गद्दारी होणार आहे, आम्ही स्वतंत्र जर लढलो असतो त्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, तर सिंगल हँडेड BJP government आली असती.
सुशिक्षित उमेदवार हा मुद्दा एक आपल्या म्हणजे 2019ला तुम्ही तो गाजवला, 2024लाही तो गाजतोय की इंग्लिश मराठी ह्या मुद्द्यांवरती तो जास्त चालतो. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची संसदेतील भाषणं बघितली. उमा भारती ज्या केंद्रामध्ये मंत्री राहिलेल्या आहेत त्या 6वी का 7वी शिकलेल्या आहेत. हे व्यक्ती भाजपचे राहिलेले आहेत. तिथे शिक्षणाचा प्रश्न आडवा आला नाही, मग नगर दक्षिणमध्ये का?
मी तर लोकांना माझं मत मांडलं बाबा.
ओके.
दुसऱ्या भारती बाकीच्या जिल्ह्यामध्ये काय चालतं याच्याशी मला काय इंटरेस्ट आहे?
हम्म.
मी माझ्या जनतेपुढं माझं मत मांडलं. माझ्या जनतेने एक सुशिक्षित खासदार निवडून दिला म्हणून मी विकास करून दाखवला. विकास पाहिजे असेल या जिल्ह्यामध्ये तर सुशिक्षित माणूस निवडून द्या. मी रत्नागिरीला जाऊन तर भाषण करत नाहीये, मी भोपाळला जाऊन तर भाषण करत नाहीये.
हम्म, हम्म.
माझा संवाद माझ्या अहिल्यानगरच्या जनतेशी आहे.
हम्म, हम्म.
मला जो मागच्या 5 वर्षामध्ये अनुभव आला, आता हाच काउंटर प्रश्न चाला, मी तुम्हाला विचारतो, त्यांच्या समोरच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या आदरणीय सुकन्या 5वी टर्म आहे त्यांची लोकसभेमध्ये, मी त्यांच्याबरोबर 5 वर्ष राहिलो, त्यांच्या लोकसभेमधल्या भाषणांपैकी किती भाषणं मराठीत येऊ?
हम्म. हम्म. नाही, ठीक आहे ना.
नाही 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 नाही, असं नाही, प्रश्न एकतर्फी नाही झाला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे. मी तुमच्या प्रश्नाला मी पूर्ण सहमत आहे.
प्रश्न नाही नाही नाही, हा
फक्त माझं म्हणणं असं आहे की आजच्या डेटला सुप्रिया सुळे जरी असल्या, संसदरत्न पण त्या राहिलेल्या आहेत, त्यामुळेच त्यांचा प्रभाव सुद्धा त्या मतदारसंघात आहे.
हो
मी ही गोष्ट असं रिजेक्ट करत नाही. माझं म्हणणं फक्त इतकंच आहे, जसे भाजपात आहेत तसेच राष्ट्रवादीत आहेत तसेच काँग्रेसमध्ये जे जुने जाणते नेते होते त्यांचं तर शिक्षणच नाहीये, ते तसेच राजकारणामध्ये आलेले आहेत.
असतील ना.
आज नगर दक्षिणसाठी उच्च शिक्षित हा जो मुद्दा उपस्थित झालाय, उद्या तुम्ही जर खासदार म्हणून निवडून गेले तर तुम्ही संसदेमध्ये असा काही मुद्दा मांडणार आहेत की आता इथून पुढे जो खासदार, जो कोणी उमेदवार तुम्ही लोकसभेसाठी द्याल तो उच्च शिक्षित, तो ग्रॅज्युएटेड असला पाहिजे? फक्त मतदारसंघापुरतं कशाला, ऑल ओव्हर करा ना.
माझ्या कोविडचं भाषण आहे माझं पूर्ण, तुम्ही लॉकडाऊनमध्ये ऐकलेलं, कोविडवर जे मी भाषण केलं की जेवढे लोक संसदेमध्ये भाषण करतायत हे सगळे कोविडवर भाषण करतात, पण यांना कोविडबद्दल काहीच माहिती नाही.
हां.
मी डॉक्टर आहे म्हणून याची वस्तुस्थिती मी मांडू शकतो. हा मुद्दा मी माझ्या भाषणात बोललेलो आहे.
संसदेत हा मुद्दा जाईल का?
कोणचा?
की संसदेमध्ये हा मुद्दा असा उचलला जाणार की आता जे उमेदवार द्यायचेत पार्टींना ते एज्युकेटेड असले पाहिजे, किमान ग्रॅज्युएटेड तरी असले पाहिजे, असा मुद्दा तुम्ही संसदेत उपस्थित करणार का?
मी तुम्हाला परत सांगतो, मी देशाच्यासाठी भाषण करत नाही. मी माझ्या ऐकून घ्या, माझ्या जिल्ह्याला मला जो रीच पोचवायचा आहे, माझे मुद्दे आहेत ना, स्वतःचं काही अस्तित्वच नाही आहे का माझं?
नाही, तुमचं अस्तित्व आहे म्हणून तर तुम्हाला प्रश्न आहे.
मग मी माझं भाषण, माझं मत पण नाही मांडावं का लोकांना?
तुम्ही
माझं मत लोकांना नाही. हे पहा, मी माझ्या लोकसभेपुरता प्रचार करतो, मी देशाचं राजकारण करत नाही. मला प्रधानमंत्री व्हायचं नाही आहे, मला मंत्री पण व्हायचं नाही, मी खासदार म्हणून समाधानी आहे. मी जिल्ह्याच्या जनतेला सांगतो, सुशिक्षित खासदार का असावा?
विखे आणि पवार हा संघर्ष आम्हाला माहिती. आता हे पवार एकच पवार इकडे आले, दुसरे पवार, मग तुमचं म्हणजे जो 36चा आकडा होता तो शरद पवारांसोबत होता की अजित पवारांसोबत होता की पूर्ण पवार फॅमिली सोबतच होता?
आमचा काय 36 आकडा कोणाबरोबर नाही.
बर.
लढाई वैचारिकतेची आहे, विचार जुळे, विरोध संपला. आदरणीय पवार साहेबांचं काय माझं व्यक्तिगत शत्रुता नाही.
नाही ना, पवार आणि विखे हा विरोधच संपत नाहीये. तो आतून बाहेरून मध्यंतरी तुमचं रोहित पवारांचं थोडं थोडं जुळायला लागलं होतं, अशा बातम्या येत होत्या, परत बिघडलं लगेच.
अहो जुळालंच नाही कधी, जुळवलंच नाही कधी.
अच्छा, जुळवलंच नाही का?
हे मग हा तर गैरसमज आहे माझा. मी कधीच कोणाशी अहो माझा जो विरोधक आहे,
संग्राम जगताप पण विरोधक होते. लोकसभा संपली, बाहेर आतली बातमी अशी आली की यांचं आधीच ठरलं होतं, खासदारकीला मी येतो, आमदारकीला तुला मदत करतो, पुढचा उमेदवार पाडून टाकतो.
हे 4 जूनला पण जेव्हा निकाल लागेल तेव्हा यांच्याबद्दल असंच बोललं जाईल की हे मी उभा केलेला आहे, यांचा पराभव झाला तर यांना आमदारकीचा शब्द दिला म्हणून पडली.
पण ही तुमच्या आपला म्हणजे अजित पवार इकडे जाण्या, भाजप सोबत जाण्या अगोदरच संग्राम जगताप आणि तुम्ही एका व्यासपीठावर म्हणजे खांद्यावर हात टाकून होते.
काय अडचण आहे? जर शहराचा विकास होणं गरजेचं नाही का? फ्लायओव्हर झालाच नसता, त्यांना बरोबर घेतलं नसतं तर मी तुम्हाला लिहून देतो आज.
मग मी तेच म्हणते, फ्लायओव्हरला अडचण होती का संग्राम जगतापांची?
सांगतो ना. नाही, संग्राम जगतापची नव्हती, संग्राम जगतापची नव्हती.
मग
तिथं आज लोक जे विरोध करत होते, आता एक ट्रान्सफॉर्मर लाईट शिफ्टिंग होती, तिथं सगळे एका गल्लीचे लोक गोळा झाले, आम्ही होऊ देणार नाही.
हा, ओके.
पण तो त्यांचे कार्यकर्ते होते. शेवटी प्रत्येक तर त्यांनी समजून सांगितलं, विषय संपला. आम्हाला डायव्हर्जन करायचं होतं, बूथ हॉस्पिटलमधून डायव्हर्जन एक होतं, ती भिंत पाडून देत नव्हते. आमदार तिथे गेले, त्यांनी विनंती केली, लगेच भिंत पाडून दिली. शेवटी ते सिटिंग आमदार आहेत, त्यांचं एक केडर आहे, त्या केडरच्या माध्यमातून, केडर म्हणून कोणी त्रास देत नव्हतं, पण आता गल्ली जर त्यांच्या कार्यकर्त्यांची असेल आणि तिथं जर लाईट शिफ्टिंगचा प्रॉब्लेम येत असेल तर त्यांना बरोबर घेतल्याशिवाय कार्यकर्ते माझं तर ऐकणार नाही. आणि जे एवढं लोक बोलतात ना, जेव्हा तिथं अतिक्रमण काढत होतो जो आम्हाला त्रास झाला तेव्हा कोणीच माझ्या मदतीला आलेलं नाही, लक्षात घ्या.
हे जे सो कॉल्ड न्यूज पसरवणारे लोक आहेत ना, हे कोणी माझ्या पाठीमागे उभं नव्हतं. तिथं आमदार येऊन उभा राहिला, त्यांनी ते लाईट पोल लावून घेतले, आमदारांनी उभं राहून भिंत पाडून घेतली. मला माहिती आहे ना माझ्या अंतर्मनाला काय सहकार्य त्यांनी मला केले. मी रोहित पवारांच्या बाबतीत पण तुम्हाला सांगतो की जिथं जिथं त्यांचा कधी मला फोन आला आणि एका विकासात्मक कामासंदर्भात काही असेल तर मी त्यांना कधी विरोध केला नाही. मी स्थानिक लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असो, माझ्या जिल्ह्याच्या विकासामध्ये जर मदत होत असेल तर मी त्यांची किंवा मी त्यांना मदत करतो. पण याचा अर्थ असा नाही की मी लाचारी पत्कारली किंवा मी त्यांचं सगळं विचार स्वीकारले, असं नसतं. आणि म्हणून जिल्ह्याचा विकास झाला मॅडम, नाही तर विकास झालाच नसता.
अनिल भैया राठोड पायाला भिंगरी लावून तुमच्या प्रचारासाठी फिरत होते, आज त्यांची कमी जाणवते का? मग अशा वेळी पुन्हा तुम्ही विचारतायत की 70 वर्षात काँग्रेसने काय केलं, मग ते काहीच करत नव्हते, त्या पक्षात राहायचंच नव्हतं ना, सोडून द्यायचं होतं.
सोडून दिलं ना. का समोरचा उमेदवार एकदाही छाती टोकपणे सांगत नाही की मी पारनेरमध्ये जाऊन काय विकास केला ते जाऊन पहा आणि मग मला मतदान टाका? की आमच्या कॉलेजमध्ये येणारे मुलं यांचं शिक्षण हुशार आहेत, होतकरू आहेत, पण हे सगळे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये यांचं शिक्षण 12वीपर्यंत झालं असल्या कारणाने समोरच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी कोणाच्या संस्थेचे कर्मचारी आले? संगमनेरून आले.